नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anu's creation and Swami seva चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील जिवतीची आरती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पटकन आरतीला सुरुवात करूया. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडविती तुन तुझी तयांना. माता या तुझला करती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. जिवती माता की जय. हे जिवती माता, आमच्या मुलांचं रक्षण कर, कल्याण कर, त्यांना चांगलं आरोग्य लाभू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.